नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेखर चौसष्टचा विषयवार म्हणून असा हा शेवटचा व्हिडिओ. सहज मनामध्ये आलं की गेले सलग चौसष्ट दिवस वेगवेगळे विषय घेऊन मी तुमच्या समोर सकाळी साडेसहा वाजता सादर होत होतो. त्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे वेगवेगळे विषय सुचत गेले. ते कधी तुमच्या अभिप्रायातनं गेले, कधी तुमच्या प्रतिक्रियातनं गेले, तुम्ही कधी वैयक्तिकरित्या मेसेजेस पाठवूनही केले. यथाशक्ती यथामती न्याय देत असताना मला असं वाटलं की काळाच्या ओघामध्ये सादर करणारी व्यक्ती तीच राहिली किंवा विषय तोच राहिला, नियम तेच राहिले, तरी आपली अभिसरणाची, आपली प्रगतीकरणाची, आपली व्यक्त होण्याची पद्धत बदलत जाते का? झालं असं की शेखर चौसष्टच्या याच काळामध्ये माझ्या वैयक्तिक आयुष्यात पण एक व्यावसायिक असाइनमेंट करत होतो. माझ्या करिअरच्या सुरुवातीला अशा पद्धतीच्या काही असाइनमेंट्स मी केल्या होत्या. ऐंशीच्या दशकाचा सुरुवातीचा तो काळ होता आणि आज दोन हजार चोवीस मध्ये मी ते करत होतो. लक्षात असं आलं की काही प्रमाणामध्ये डेटा सेट तसाच राहिला तरी त्याची प्रेझेंटेशनची स्टाईल बदलते, त्याच्या इंटरप्रिटेशनची स्टाईल बदलते. कारण शेवटी इंटरप्रिटेशन हे त्या त्या काळाच्या संदर्भामध्ये असतं. ते कधी व्यक्तिसापेक्ष असतं, ते कधी स्थलसापेक्ष असतं, कधी ते प्रसंगसापेक्ष असतं. खरं सांगायचं म्हणजे कित्येक वेळेला आपण डेटा तोच पाहिला तरी आपण रिपोर्ट कोणाला देतोय याच्यानुसार सुद्धा त्याची भाषा आणि शैली बदलते. मग सहज मनामध्ये आलं की असं जसं व्यावसायिक आयुष्यात होतं तसं साहित्यिक किंवा सांस्कृतिक आयुष्यामध्येही होत असेल का? साहजिकच आपण सिनेमातनं ओ टी टी वरती आलो, नेटफ्लिक्स वरती आलो, युट्यूबमध्ये आलो, याचं गणित त्याच्या मागे कुठेतरी कारणीभूत असतं का? म्हणजे एक काळ जर ऐंशीच्या नव्वदच्या दशकात कुणीतरी सांगितलं असतं की मनुष्य कष्ट करून पैसे गुंतवून सिनेमा काढेल, पण तो थिएटरमध्ये रिलीज न करता थेट टीव्हीवरती रिलीज करेल, हल्लीच्या भाषेत त्याला आपण ओ टी टी म्हणतो, तर कोणीही विश्वास ठेवला नसता. पण आता चमकीला तसा आला की. आणि मग सहज असं मनात आलं की एखादा विषय जो नाटकाच्या रूपाने येतोय तोच विषय कधी सिनेमाच्या रूपाने येतो आणि तोच विषय अनंत पुस्तकांचा असाही विषय असतो. असा एखाद्या विषयाचा जर आपण या बदलत्या दृष्टिकोनातनं, जसं माध्यम बदलतं किंवा तो तो ते ते पुस्तक, ते ते नाटक, तो तो सिनेमा येण्याचा काळ बदलतो, आजूबाजूची त्या विषयाबद्दलची परिस्थिती बदलते, त्यानुसार कंटेंट आणि स्टाईल या दोन्हीमध्ये फरक होतो का? मी जाणीवपूर्वक कंटेंट आणि स्टाईल हे इंग्लिश शब्द वापरले आहेत, कारण एक तर ते आता इंग्लिशमध्ये राहिले नाहीत आणि त्याचा नेमका अर्थ व्यतीत करतील असे मराठी पर्यायी शब्द या क्षणाला मला सुचले नाहीत. हेही खरं म्हणजे बदलत्या काळाचं गणित आहे का?
आणि मग सहज मनामध्ये आलं की शेखर चौसष्ट या मालिकेची सुरुवात मी काश्मीर या विषयापासून केली होती झुनीच्या निमित्ताने. मग शेखर चौसष्ट या मालिकेतला शेवटचा विषय म्हणून असंच बदलत्या संदर्भामध्ये आपल्या साहित्यामध्ये, आपल्या सिनेमामध्ये, आपल्या नाटकांमध्ये काश्मीर या विषयाचं रूप बदलत गेलं का? आणि याचं उत्तर ठाम हो असं आहे. मी सहज या विषयाचा आत्ता व्हिडिओ तयार करताना दोन मिनिटं आधी विचार करत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की जर गेल्या तीन चार दशकांचा, तीस चाळीस वर्षांचा विचार केला तर आपल्या मराठी रंगभूमीवरती काश्मीर या विषयाची पार्श्वभूमी असलेली दोन नाटकं आली. फार पूर्वी एकदा ज्वालामुखी नावाचं नाटक आलं होतं आणि अलीकडे मर्यादित प्रयोगांच्या निमित्तानं का होईना पण सफरचंद नावाचं नाटक आपल्या मराठी रंगभूमीवर सुरू आहे. ज्वालामुखीचं वैशिष्ट्य असं होतं की नाट्यसंपदा आणि चंद्रलेखा या एकेकाळी एक असलेल्या, नंतर काळाच्या ओघामध्ये वेगळ्या झालेल्या पण तरीही व्यावसायिक सौहार्द टिकवलेल्या अशा दोन नाट्यसंस्थांनी बऱ्याच वर्षांनी एकत्र येऊन ज्वालामुखी या नाटकाची निर्मिती केली होती. माझा अंदाज जर चुकत नसेल तर सुमित राघवनचं मराठी रंगभूमीवरचं ते पहिलं नाटक होतं. प्रत्यक्षात त्याचे दिग्दर्शक जरी वेगळे होते तरी तिथल्या मुसलमानी पात्रांना नमाज कसा पढायचा हे शिकवायला स्वतः प्रभाकर पंत पणशीकर जात असत अशी त्याची आख्यायिका होती. परंतु त्यावेळेला दहशतवाद हा इतका एका परमोच्च बिंदूवरती होता की त्याचं सुतोवाच तर करायचं पण जास्त स्पष्ट तर बोलायचं नाही अशा सीमारेषेवरची संपूर्ण संवादशैली आणि कथानक होतं. कितीही झालं तरी हिंदूंचं दुःख दाखवायचं पण मुसलमानांना नावं ठेवायची नाहीत असा एकंदरीतच सगळ्या मीडिया रिपोर्ट्सचाही त्या काळातला तो रोख होता. आणि हे नाटक त्या रंगभूमीवरती चालणारं किंवा त्या समांतर रेषांवरती चालणारं होतं. अपेक्षेनुसार त्या नाटकाचे अत्यंत मर्यादित प्रयोग झाले कारण तो विषयच खूप संवेदनशील होता. आज कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतरही सफरचंदचे प्रयोग होताना असे काही प्रयोग येतात का याचाही विचार करू. आपल्या हिंदी सिनेमांविषयी मी कधीच म्हटलं नाही. मुसलमान किती चांगले असतात हे दाखवण्याचे सातशे त्र्याऐंशीचे बिल्ले आपल्या सिनेमात सलीम जावेदमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती लोकप्रिय झाले. मला इथे धर्मवाचक काहीच बोलायचं नाही, पण त्या त्या समस्येची जशी जशी तीव्रता बदलत जाते तसतसं त्याचं प्रकटीकरण बदलतं का याचाही विचार करू. मग जो फरक सफरचंद आणि ज्वालामुखीमध्ये जाणवतो तसाच तो हिंदी सिनेमांमध्ये जाणवतो का याचा विचार करू.
त्याच्यापेक्षाही जास्त सिनेमे आले नसतील अशातला भाग नाही, परंतु काश्मीर विषय म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या मनासमोर पटकन, विशेषतः जे माझ्यासारखे साठ पासष्ट वर्षाचे आहेत, आमच्या मनासमोर पाच सिनेमे येऊन जातात. सगळ्यात पहिलं गुलजारचा माचीस, त्याच्यानंतर मधु आणि अरविंद स्वामींचा रोजा, त्याच्यानंतर आलिया भटचा राजे, मग त्याच्यानंतरचा काश्मीर फाईल्स, आणि अगदी अलीकडेच जो नेटफ्लिक्सवरती उपलब्ध झाला पण त्याच्या आधी तो थिएटरमध्येही रिलीज झाला असा कलम तीनशे सत्तर. मग लक्षात येतं की काश्मीर फाईल्स आणि आर्टिकल तीनशे सत्तर हे बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे थेट काश्मीर हा विषय तुमच्या समोर मांडतात, त्या प्रदेशाचा उल्लेख करतात, त्या राजकारण्यांशी साधर्म्य दाखवणारी पात्र नावं थोडीशी बदलून का होईना पण ते कोणाविषयी बोलतायत हे पुरेसं स्पष्ट करत अशी पात्र रंगवली जातात. आणि मी याचा प्रतिशोध घेईन असं झुनीसारखं एक व्यक्तिमत्व कलम तीनशे सत्तर मध्ये, आर्टिकल तीनशे सत्तर मध्ये येतं. हेच मुळात महत्वपूर्ण आहे. आणि याचं जर महत्व समजायचं असेल तर साधारणपणे माचीस एकदा परत पाहायला हरकत नाही. मी ते परवा पाहिलं आणि आज हे धाडस करतोय. त्याच्यामधले विशेषतः गाण्यांचं सादरीकरण पाहताना लक्षात येतं की हे संपूर्णपणाने काश्मीरशी संबंधित आहे. पण गुलजार सारखा प्रतिभावान, एस्टॅब्लिश, प्रस्थापित दिग्दर्शक सुद्धा त्या संपूर्ण संवादामध्ये मात्र काश्मीरचा एकदाही उल्लेख करत नाही. त्या वाहणाऱ्या नद्या, ते छोड आहे हे गाणं, याची जी सगळी पार्श्वभूमी आहे तसं पंजाबमध्ये कुठंही नाहीये, हरियाणामध्ये कुठंही नाहीये, हिमाचलच्या वरच्या भागामध्ये आहे, पण खरं म्हणजे ते काश्मीरमध्ये आहे. पण माचीस सिनेमामध्ये गुलजारांसारखा प्रस्थापित दिग्दर्शक सुद्धा धोका टाळायचा म्हणून पंजाब आणि हरियाणामध्ये या घटना घडतात असं दाखवतो. हा मी गुलजार साहेबांना दिलेला दोष नाही, त्यावेळच्या परिस्थितीच्या समस्येच्या तीव्रतेचं निर्देशक आहे. मग इतकी व्यावसायिक काळजी घेतल्यानंतरही अपेक्षित व्यावसायिक यश त्या सिनेमाला मिळालं का, हे गणित वेगळंच आहे. रोजामध्ये जेव्हा अरविंद स्वामी आणि मधु साधारणपणे एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली जाहीर प्रदर्शित झालेला हा सिनेमा आहे, तिथे तुलनेनं काश्मीरचा उल्लेख आहे, तुलनेनं, पण तो एका वेगळ्या प्रकारच्या दहशतवादाकडे आणि एकापेक्षा जास्त राज्यांचा आवाका दाखवणारा असं ते गणित दाखवलंय. आणि तिथे स्थानिक हा विषय असण्यापेक्षा सुद्धा केंद्रीय सरकारचे अधिकारी आणि काही फुटीरतावादी गट असं त्याला एक वेगळं स्वरूप दिलंय.
त्याचं कारण असं आहे की जर गुलजार साहेबांना निदान त्या भूभागांची, त्या फाळणीची अशी कुठे ना कुठेतरी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे. रोजा हा सरळ सरळ बोलून चालून दाक्षिणात्य सिनेमा होता. एका दाक्षिणात्य सिनेमाचं ते हिंदी अडॅप्टेशन होतं आणि त्यामुळे अरविंद स्वामी आणि मधु हे दाक्षिणात्य नटच त्याच्यामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये होते. पण तिथे सुद्धा थेटपणाने काश्मीर, त्याच्या समस्या, हिंदू पंडितांचं निर्वासित होणं, एका विशिष्ट धर्माचं आणि तेही आंतरराष्ट्रीय दबावानी किंवा प्रोत्साहनाने होणाऱ्या घटना असं चित्र करायचं ते दृश्य नाकारतं. माचीस आणि रोजाच्या तुलनेमध्ये राजीचं चित्र वेगळंच आहे. अगदी अलीकडच्या काळामध्ये एका प्रस्थापित सिने दिग्दर्शकांनी प्रस्थापित नटीच्या नट्यांच्या किंवा अभिनेत्यांच्या माध्यमातून सादरीकरण केलेली ही भूमिका आहे. ती उल्लेख तर करते पण आंतरराष्ट्रीय संबंधांवरती लक्ष केंद्रित करते. काश्मीर फाईल्स आणि आर्टिकल तीनशे सत्तर ही गणित मात्र पूर्णपणाने वेगळी आहेत. पण त्याच्यातही जर तुलना करायची झाली तर तुमच्या असं लक्षात येईल की ताशकंद फाईल्स आणि काश्मीर फाईल्स या दोन्हीचा निर्माता एक आहे, दोन्हीची स्टारकास्ट जवळजवळ एक आहे. पण ताशकंद फाईल्स मध्ये विवेक अग्निहोत्री जितकं थेटपणाने बोलतात विषयाविषयी तितका थेटपणा काश्मीर फाईल्स या सिनेमात नाहीये. संवादात नाही पण दृश्यात आहे असं जरूर म्हणता येईल. परंतु तिथंही एका विशिष्ट क्षणापर्यंत तो स्पष्ट बोलतो आणि त्याच्यानंतर तो सावधपणाने बोलतो. त्या तुलनेमध्ये आर्टिकल तीनशे सत्तर जास्त स्पष्ट बदलतो. हे पाचही हिंदी सिनेमे आहेत असं जरी त्याच्यामध्ये साम्य असलं, त्याच्या पार्श्वभूमीचा विषय काश्मीर हा एक आहे हे जरी साम्य असलं तरी काळाच्या ओघामध्ये गेल्या चाळीस वर्षांमध्ये ते वेगवेगळ्या टप्प्यात आले आहेत आणि त्या त्या वेळेला काश्मीर प्रश्न त्याच्या त्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती होता. आणि मग हे जे संदर्भ आहेत ते त्या तीव्रतेनं किंवा तीव्रतेच्या कमतरतेनं येतात का याचा विचार केला पाहिजे. मग हे जर दोन नाटकं आणि पाच सिनेमांविषयी खरं असेल तर काश्मीर या विषयाच्या पुस्तकांचं दर्शन कसं घडत असेल? मी सहज या व्हिडिओची तयारी करताना आज सकाळी दहा मिनिटांमध्ये मला सुचतील एवढी पुस्तकं लिहून काढली. सुदैवाने त्यातल्या प्रत्येक पुस्तकाचं पानन पान शब्दन शब्द मी वाचलाय. त्यातली बरीचशी माझ्या संग्रही आहेत. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मराठीमध्ये झेलमची हाक हे मोरया प्रकाशनाने प्रकाशित केलेली पहिली पुस्तिका आहे.
त्यावेळेला आमच्या डोंबिवलीच्या उदय तानपाठक या पत्रकाराला मोरया प्रकाशन आणि मुंबई तरुण भारत मुंबई तरुण भारत या सिने वर्तमानपत्रांनी मुद्दामून तिथे पाठवलं होतं. त्यांनी काही फार मोठ्या भूभागाचा दौरा केला असेल अशी शक्यताच त्या काळात नव्हती, पण निदान तिथल्या स्थानिक राजकारण्यांशी, सत्तारूढ आणि सत्तेच्या बाहेरच्या लोकांशी बोलून प्रत्यक्षपणे तिथं जाऊन अशा पद्धतीची पाहणी करून मग वार्तापत्र लिहिण्याचा कदाचित मुंबई आपल्या मराठीच्या वर्तमानपत्रातला तो पहिला प्रसंग असावा. मग सुधीर जोगळेकरांच्या पुढाकारानं ती पत्रिका जे ती जी वार्तापत्र होती ती पुस्तिकांच्या रूपानं प्रसिद्ध झाली. आणि त्यावेळेला मोरया प्रकाशननं काही प्रमाणामध्ये स्पॉन्सर्स किंवा प्रायोजक मिळवून अक्षरशः पाच किंवा दहा रुपये किंमत ठेवत, कारण ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी म्हणून जवळजवळ साठ ते सत्तर हजार प्रती वाटल्या होत्या. माझा जर समज चुकत नसेल तर काश्मीर या विषयाला वाहिलेलं मराठीतलं ते पहिलं पुस्तक असावं. आणि तिथपासनं अगदी आत्ता दीड महिन्यापूर्वी प्रसिद्ध झालेलं माझंच स्वतःचं काश्मीर हा लेखसंग्रह हे त्या मालिकेतलं अडतीसावं पुस्तक असावं. मग मध्ये कधीतरी जगमोहनांचं फ्रोझन टर्ब्युलन्स असेल, ज्याचा मराठी अनुवाद धुमसते बर्फ या नावाने झाला. पहिला अनुवाद मोग तपस्वींनी केला होता, नंतर अद्ययावत अनुवाद मोग तपस्वींचं मूळ प्रकरण तशीच ठेवत नंतरची वाढ करत, कारण नंतरच्या काळामध्ये घडलेल्या घटनांचा आढावा घेत अशी त्याची अद्ययावतता सुधीर जोगळेकरांनी केली. त्याच्या व्यतिरिक्त अनेक इंग्लिश पुस्तकं आहेत, अनेक हिंदी पुस्तकं आहेत. खरं म्हणजे मला स्वतःला असं फार मोकळेपणाने वाटतं, बाकी काही नाही की या अडतीस पुस्तकांची थोडक्यात जिस्ट देत, कारण ती काळाच्या ओघामध्ये आहेत. मग त्याला एक उपोद्घात विषयाचा संदर्भ म्हणून मग ही अडतीस पुस्तकं, मग एका प्रकरणामध्ये ही पाच नाटकं आणि नंतरच्या प्रकरणामध्ये पाच सिनेमे आणि नंतरच्या प्रकरणामध्ये ही दोन नाटकं, म्हणजे अशी चाळीस प्रकरणं आणि साधारणपणे दोनशे पानांचं पुस्तक लिहावं का? या विषयाचा वेध घेताना या टप्प्यांचा विचार करणं स्पष्ट आहे. याचं कारण असं आहे, काही राजकीय गोष्टी घडल्या, कायदे बदलले म्हणून भूतलावरती असलेली, मराठीत सांगायचं म्हणजे ग्राउंड रियालिटीज खरोखरच त्या वेगाने बदलतात का? कारण पुस्तकामध्ये येतं ती पश्चात बुद्धी असते, धोरण जे असतं ते भविष्यवेधाचं असतं, परिणाम असतो तो वर्तमानकालीन कृतीतून येतो. आयुष्याची चाळीस वर्ष आर्थिक धोरण आणि त्याची अंमलबजावणीमध्ये घातल्यानंतर आणि त्यातही काश्मीरमध्ये प्रत्यक्ष पायी फिरण्याचं भाग्य किंवा दुर्भाग्य जे काय म्हणायचं ते हे दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस अशी सलग चौदा वर्ष केल्यानंतर मनामध्ये उठलेले हे विचार आहेत.
शेखर चौसष्टचा संपूर्ण उद्देशच हा होता की दिसायला तात्कालिक विषय असले तरी त्याचे आपापसात गुंफलेले धागे दोरे, त्याला कुठेतरी स्वानुभवाची जोड आणि कधीतरी स्वप्नील वाटणारे का ना होईना परंतु त्याच्याबद्दलचे विचार हे तुमच्यासारख्या जाणकारांपुढे मांडावेत. कारण कितीही अर्थकारण टाळायचं म्हटलं तरी या सगळ्या गोष्टींची कृतिशील गोळाबेरीज म्हणजे अर्थकारण असतं. समाजकारण आणि राजकारण हे त्याचं कधी कारण असतं तर कधी परिणाम असतो. आणि मग ते त्या त्या वेळेला साहित्य म्हणून, संस्कृती म्हणून, नाटक म्हणून, सिनेमा म्हणून प्रतिबिंबित होतं का याचा विचार करू का? एक सुजाण नागरिक म्हणून, एक चाणाक्ष वाचक म्हणून, एक चोखंदळ रसिक म्हणून मी माझ्या कलाकृतीकडे पाहीन का? असं पाहिलं तर माझी कलाकृती अजरामर होते का? याचा लेखक म्हणून, प्रकाशक म्हणून जसा विचार झाला पाहिजे तसा एक प्रेक्षक म्हणून किंवा एक नागरिक म्हणून केला पाहिजे का? आपल्या असं लक्षात येईल, ॲन फ्रँकची तिन्ही पुस्तकं या कसोट्यांवर उतरतात म्हणून तिच्या मृत्यूनंतरही कित्येक दशकं ती टिकतात. आयन रँडचं साहित्य या निकषांवरती टेक उतरतं म्हणून आयन रँडच्या मृत्यूनंतरही ती कित्येक दशकं टिकतात. अशा कालातीत साहित्याची निर्मिती आपल्या मराठीमध्येही झाली, आपल्या भारतीय भाषांमध्येही झाली. भैरप्पांनी लिहिलेली पुस्तकं आणि उमा कुलकर्णींनी त्याचे केलेले अनुवाद हे गणित कशाचं आहे? अगदी ज्या काश्मीर विषयी आपण बोलतोय त्याच्यामध्ये सहना विजयकुमारनी लिहिलेलं पुस्तक, ती एक I T engineer मुलगी, ती कोणतंही राजकीय संरक्षण नसताना, कोणत्याही सामाजिक संघटनेचा पाठिंबा नसताना आपला I T सारखा पेईंग जॉब सोडते, परदेशातली नोकरी सोडते आणि तीन वर्ष वैयक्तिक भूमिकेतून तिथं राहते आणि त्याच्यावरती कन्नडमध्ये पुस्तक लिहिते आणि त्याच्या पुस्तकाचं नाव असतं कशीर. भैरप्पांसारखा मनुष्य उमा कुलकर्णींना पत्र लिहून कळवतो की माझ्या सगळ्या पुस्तकांचा अनुवाद बाजूला ठेव आणि या कशीरचा, सहना विजयकुमारच्या पुस्तकाचा पहिल्यांदा अनुवाद कर, कारण ते पुस्तक, ते साहित्य, ती संस्कृती, ते प्रतिबिंब भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ यांना एकत्र आणतं. शेखर चौसष्टच्या या विविध भागातून असं काहीतरी करावं, काश्मीर हे त्याचं उदाहरण. येणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळामध्ये याचीही गोष्ट होईल का? शेवटी मी गमतीने म्हणतो तसं की चॅट जीपीटी जेव्हा मेसेज देते तेव्हाच मेसेज देते, रिपोर्ट देते, जेव्हा मी आधी त्याच्यात काहीतरी लिहिलेलं असतं. मग तिथे जर मी सकारात्मकच सगळ्यांनी मिळून ठरवून लिहिलं तर येणारा रिपोर्ट सकारात्मक असतो. मग या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात, या चॅट जीपीटीच्या जमान्यात आपण आपल्या साहित्याचा, आपण आपल्या नाटकांचा, आपण आपल्या सिनेमांचा असा विचार करू शकतो का?
या व्हिडिओमध्ये काश्मीर पुरेसं मी मर्यादित केलं असतं, कारण मला हे एकच उदाहरण घेऊन ते जरा माझ्या परीनं जास्त स्पष्ट करायचं होतं. पण खरं म्हणजे ही गरज सगळ्याच ठिकाणी असते. म्हणून आजच्या शेखर चौसष्टचा या मालिकेतल्या व्हिडिओ म्हणून असलेल्या शेवटचा भागाचा, कारण उद्याचा व्हिडिओ हा समारोपाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओचा विषय होता बदलता काळातला एकच विषय. मनपूर्वक धन्यवाद. शेखर चौसष्ट.